बिल का टोटल जोड़ने बैठ जाती हो।
बेटा, इस बार खर्चे नहीं, बचत जोड़ रही हूँ। इस जी एस टी बचत उत्सव में दूध, घी, पनीर, बादाम, पिस्ता सब हुआ है सस्ता. इसीलिए आज तेरा फेवरेट शाही पनीर बनाऊंगी।
मतलब दिवाली से पहले दिवाली।
हर घर खुशहाली, जी एस टी बचत उत्सव वाली।
आकाशवाणी MUMBAI, रश्मी पाटकर
आणि मी मच्छिंद्र बोऱ्हाडे.
प्रादेशिक बातम्या देत आहोत. ठळक बातम्या. देशभरात विजयादशमीचा उत्साह, राज्यात विविध ठिकाणी दसरा मेळाव्यांचं आयोजन. जनसेवेच्या कार्यात युवकांनी उत्साहाने सहभागी व्हावं असं माजी राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांचं संघाच्या शताब्दी कार्यक्रमात आवाहन. धम्मचक्र प्रवर्तन दिनानिमित्त नागपुरात विविध कार्यक्रम. महात्मा गांधी आणि लालबहादूर शास्त्री यांच्या जयंतीनिमित्त देशभरातून अभिवादन. कसोटी क्रिकेट मालिकेतल्या पहिल्या सामन्यात वेस्ट इंडिजचा पहिला डाव एकशे बासष्ट धावात गुंडाळत भारताच्या दिवसअखेर दोन बाद एकशे एकवीस धावा. आणि ज्येष्ठ गांधीवादी नेते जी जी पारीख यांचं निधन.
अश्विन शुद्ध दशमी विजयादशमी अर्थात दसऱ्याचा सण आज सर्वत्र पारंपरिक पद्धतीनं साजरा होत आहे. साडेतीन मुहूर्तांपैकी एक असल्यामुळे या सणाला नवीन खरेदी केली जाते. मात्र अनेक ठिकाणी अतिवृष्टी आणि पुराचं सावट सणावर जाणवत आहे. विजयादशमीनिमित्त राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू, उपराष्ट्रपती सी पी राधाकृष्णन आणि प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्यासह इतर मान्यवरांनी देशवासियांना शुभेच्छा दिल्या आहेत. न्याय, समानता आणि सौहार्दाच्या विचारांनी प्रेरित होऊन एकत्र मार्गक्रमण करणारा समाज आणि देश निर्माण करण्यासाठी दसरा प्रेरित करेल असं राष्ट्रपती म्हणाल्या. दसऱ्यानिमित्त सर्वांना साहस, बुद्धी आणि भक्तिमार्गावर निरंतर अग्रेसर राहण्याची प्रेरणा मिळावी असं प्रधानमंत्र्यांनी सांगितलं. राज्यातल्या पुराच्या संकटसमयी सर्वांनी आपदग्रस्त नागरिकांच्या पाठीशी उभं राहावं आणि त्यांना धीर द्यावा असं आवाहन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दसऱ्याच्या शुभेच्छा देताना केलं आहे. धाराशिव जिल्ह्यात तुळजापूर इथं आज पहाटे पारंपरिक सीमोल्लंघन सोहळा साजरा झाला. आज पहाटे तुळजाभवानीच्या मूर्तीची मानाच्या पालखीतून मिरवणूक काढण्यात आली.
जनसेवेच्या कार्यात युवकांनी मोठ्या उत्साहानं सहभागी व्हायला हवं. नैतिक मूल्यांवर आधारित राजकारणात सहभाग घेणं हे जनसेवेचं प्रभावी माध्यम असल्याचं प्रतिपादन माजी राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांनी केलं आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या शताब्दीनिमित्त नागपुरात आयोजित कार्यक्रमात ते प्रमुख पाहुणे म्हणून बोलत होते. दोन हजार सत्तेचाळीस पर्यंतच्या विकसित भारतात संघाचं महत्त्वपूर्ण योगदान असेल अशी आशा त्यांनी व्यक्त केली.
विश्व पटल पर वर्चस्व रखने वाले कितने ही संस्थान, विचारधाराएं, व्यक्तित्व और राष्ट्र सौ वर्षों के काल प्रवाह में विलीन हो गए, यहाँ तक कि विस्मृत भी हो गए, लेकिन राष्ट्र प्रेम और भारतीय आदर्शों की संजीवनी से विधि पूर्वक पोषण ग्रहण करते हुए राष्ट्रीय स्वयंसेवक संघ जितना विशाल हुआ है, उतना ही सशक्त भी हुआ है और जीवंत भी हुआ है.
यावेळी त्यांनी देश तसंच संघाच्या कार्यात महत्त्वपूर्ण योगदान दिलेल्या व्यक्तींचं स्मरण केलं. सरसंघचालक मोहन भागवत यांनी यावेळी संघाच्या शंभर वर्षांच्या कार्याचा आढावा घेतला. सामाजिक समरसता, कुटुंब प्रबोधन, पर्यावरण संरक्षण, शिस्त आणि संविधानाचं पालन या पंचसूत्रीचा अधिकाधिक अवलंब करण्याचं आवाहन त्यांनी केलं. आत्मनिर्भर भारत निर्माण करताना देशाच्या गरजेनुसारच इतर राष्ट्रांवर अवलंबून राहावं, असंही ते यावेळी म्हणाले.
हमको आत्मनिर्भर होना पड़ेगा, स्वावलंबी जीवन जीना पड़ेगा, स्वदेशी का उपयोग करना पड़ेगा और फिर भी अंतर्राष्ट्रीय संबंधों का सब प्रकार के, राजनयिक हो, आर्थिक हो, व्यापारिक हो, इन सबका जतन हमको करना पड़ेगा, लेकिन उसमें मजबूरी नहीं होगी, हमारी अपनी इच्छा होगी, हमारा अपना सद्भाव होगा, ऐसा हमको बनना पड़ेगा.
भाषा, प्रांत आणि जात या मुद्द्यावरून भेदभाव निर्माण करणाऱ्यांपासून सावध राहण्याचं आवाहन त्यांनी केलं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्यासह विविध मान्यवर, स्वयंसेवक या कार्यक्रमाला उपस्थित होते. या कार्यक्रमात सरसंघचालकांनी केलेल्या भाषणाचा संदर्भ देत प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा गौरव केला आहे.
दसऱ्यानिमित्त शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा दसरा मेळावा MUMBAI त शिवाजी पार्क इथं सुरू आहे. पक्षप्रमुख उद्धव ठाकरे या मेळाव्याला संबोधित करणार आहेत. शिवसेनेचा दसरा मेळावा MUMBAI त गोरेगाव इथं नेस्को मैदानावर होत आहे. दसरा मेळावा हे शक्तीप्रदर्शन नसून शेतकऱ्यांची सेवा असल्याचं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी म्हटलं आहे.
मराठा आरक्षणासाठी लढणाऱ्या आंदोलकांचा मेळावा आज बीड जिल्ह्यात नारायणगड इथं झाला. आंदोलनाचे नेते मनोज जरांगे यांनी यावेळी भाषण केलं. गरीब मराठ्यांसाठी आरक्षणाची लढाई जिंकली असून ओबीसी समाजाला दोष देऊ नये, असं आवाहन त्यांनी समाजबांधवांना केलं. या मेळाव्याला नारायणगडाचे महंत तसंच लोकप्रतिनिधीही उपस्थित होते.
बीड जिल्ह्यात काही दिवसांपासून सुरू झालेलं जातीपातींचं राजकारण संपवावं असं आवाहन मंत्री पंकजा मुंडे आणि माजी मंत्री धनंजय मुंडे यांनी केलं आहे. बीड जिल्ह्यात सावरगाव इथं आयोजित दसरा मेळाव्यात ते बोलत होते. ओबीसी प्रवर्गातल्या अनेक जाती आजही मागास आहेत, त्यामुळे ओबीसी आरक्षणात वाटे पाडणं योग्य नाही. ओबीसीच्या वाट्याचं आरक्षण न मागता जे मिळालं आहे ते आनंदानं स्वीकारा, असं आवाहनही पंकजा मुंडे यांनी मराठा समाजाला केलं.
एकोणसत्तरावा धम्मचक्र प्रवर्तन दिन आज साजरा होत आहे. या पार्श्वभूमीवर नागपूरमध्ये दीक्षाभूमीवर बौद्ध अनुयायी मोठ्या संख्येनं दाखल झाले आहेत. या निमित्तानं आज सकाळी विशेष बुद्धवंदना झाली. यावेळी परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक समितीचे अध्यक्ष भदंत आर्य नागार्जुन सुरई ससाई यांनी अनुयायांसोबत बुद्धवंदनेत सहभाग घेतला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या बावीस प्रतिज्ञा देखील भंते ससाई यांच्यासोबत अनुयायांनी ग्रहण केल्या. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आज नागपुरात कामठी इथल्या ड्रॅगन पॅलेस टेम्पलमधल्या बुद्धवंदनेत सहभागी झाले होते.
श्री क्षेत्र भगवानगड ट्रस्टच्या विकासासाठी खरवंडी इथली वनविभागाची चार हेक्टर जागा द्यायला केंद्र सरकारनं मान्यता दिली आहे. याबद्दल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आणि केंद्रीय मंत्री भूपेंद्र यादव यांचे आभार मानले आहेत.
राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या एकशे छप्पन्नाव्या जयंतीनिमित्त तसंच देशाचे दुसरे प्रधानमंत्री लाल बहादूर शास्त्री यांच्या जयंतीनिमित्त देश त्यांना अभिवादन करत आहे. नवी दिल्लीत राजघाट इथं महात्मा गांधींच्या समाधीस्थळी सर्वधर्म प्रार्थनेचं आयोजन करण्यात आलं होतं. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू, उपराष्ट्रपती सी पी राधाकृष्णन, प्रधानमंत्री नरेंद्र मोदी, लोकसभेचे सभापती ओम बिर्ला यांनी राजघाट इथं पुष्पांजली अर्पण केली. लोकसभेतले विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनीही राष्ट्रपिता महात्मा गांधींना आदरांजली वाहिली आहे. याखेरीज अनेक राजकीय नेते आणि विविध क्षेत्रातल्या मान्यवरांनी गांधी जयंतीनिमित्त अभिवादन केलं आहे. जीएसटी बचत उत्सवांतर्गत खादीवर वीस टक्के आणि ग्रामोद्योग उत्पादनांवर दहा टक्के सूट मिळणार आहे. ही सवलत येत्या पाच नोव्हेंबरपर्यंत मिळेल. राज्यातही विविध ठिकाणी महात्मा गांधी आणि लाल बहादूर शास्त्री यांना आदरांजली वाहण्यात आली. देशभरात आणि परदेशातल्या भारतीय दूतावासांमध्ये त्यानिमित्त विविध कार्यक्रम होत आहेत. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI च्या एअर न्यूज MUMBAI या इन्स्टाग्राम पेजवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील.
प्रादेशिक बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. भारत वेस्ट इंडिज कसोटी क्रिकेट मालिकेतल्या पहिल्या सामन्यात भारतानं आज पहिल्याच दिवशी वेस्ट इंडिजचा पहिला डाव एकशे बासष्ट धावांत गुंडाळला आणि दिवस अखेर दोन गडी गमावून एकशे एकवीस धावा केल्या. अहमदाबादमध्ये सुरू असलेल्या या सामन्यात वेस्ट इंडिजनं नाणेफेक जिंकून प्रथम फलंदाजी करायचा निर्णय घेतला. मात्र त्यांचे फलंदाज चांगली कामगिरी करू शकले नाहीत. जस्टिन ग्रीव्हच्या बत्तीस धावा ही त्यांची सर्वोत्तम वैयक्तिक खेळी ठरली. सामन्यातले पस्तीस चेंडू बाकी असताना एकशे बासष्ट धावांवर त्यांचा डाव आटोपला. भारतातर्फे मोहम्मद सिराजनं चार, जसप्रीत बुमराह तीन, कुलदीप यादव दोन तर वॉशिंग्टन सुंदरनं एक गडी बाद केला. त्यानंतर फलंदाजी करताना भारताचा सलामीचा फलंदाज यशस्वी जयस्वाल छत्तीस धावा करून बाद झाला. त्याच्यानंतर फलंदाजीला आलेला साई सुदर्शन चांगली कामगिरी करू शकला नाही. तो सात धावा करून तंबूत परतला. के एल राहुलनं मात्र दमदार फलंदाजी करत अर्धशतक पूर्ण केलं. आजचा खेळ थांबला तेव्हा त्रेपन्न धावांवर तर कर्णधार शुभमन गिल अठरा धावांवर खेळत होता.
ज्येष्ठ स्वातंत्र्यसैनिक, गांधीवादी नेते जी जी पारीख यांचं आज पहाटे MUMBAI त निधन झालं. ते एकशे एक वर्षांचे होते. महात्मा गांधी यांच्या नेतृत्वाखालील एकोणीसशे बेचाळीसच्या चले जाव चळवळीत जी जी पारीख यांचा सक्रिय सहभाग होता. त्यानंतर आणीबाणी विरोधी आंदोलनातही पारीख यांनी कारावास झाला होता. युसुफ मेहर अली सेंटरच्या माध्यमातून ते सामाजिक कार्यात शेवटपर्यंत सक्रिय होते.
हिंदुस्थानी शास्त्रीय संगीताच्या बनारस घराण्याचे ख्यातनाम गायक पंडित छन्नूलाल मिश्रा यांचं आज पहाटे उत्तर प्रदेशात मिर्झापूर इथं निधन झालं. ते एकोणनव्वद वर्षांचे होते. खयाल गायकीबरोबरच ठुमरी, भजन, कजरी आणि चैती गायनासाठी ते प्रसिद्ध होते. पद्मभूषण, पद्मविभूषण, संगीत नाटक अकादमीसह अनेक पुरस्कार त्यांना मिळाले होते. छन्नूलाल मिश्रा यांच्या निधनाबद्दल राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू, उपराष्ट्रपती सी पी राधाकृष्णन, प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी तीव्र दुःख प्रकट केलं असून आदरांजली वाहिली आहे.
सेवा पर्व या विशेष मालिकेत आपण सरकारच्या विविध क्षेत्रातील कामगिरीविषयी जाणून घेत असतो. आज आपण जाणून घेणार आहोत देशाच्या राष्ट्रीय सुरक्षेसंदर्भातल्या वचनबद्धतेविषयी.
भारताची प्रतिमा आज जागतिक स्तरावर एक सशक्त, आत्मनिर्भर देश म्हणून झाली आहे. ऑपरेशन सिंदूरवरील चर्चेदरम्यान प्रधानमंत्री नरेंद्र मोदी लोकसभेत म्हणाले होते.
बाईस मिनट में बाईस अप्रैल का बदला निर्धारित लक्ष्य के साथ हमारी सेना ने ले लिया. पहले जहां कभी नहीं गए थे वहां हम पहुंचे. पाकिस्तान के कोने कोने में आतंकी अड्डों को धुआं धुआं कर दिया.
पहलगाम हल्ल्याला प्रत्युत्तर देण्यासाठी भारतानं सहा आणि सात मेला ऑपरेशन सिंदूर राबवलं. यात पाकिस्तानातील नऊ दहशतवादी तळ उद्ध्वस्त करण्यात आले. ऑपरेशन सिंदूर दरम्यान भारतीय लष्कराचं सामर्थ्य आणि तंत्रज्ञानाची क्षमता दिसून आली. हवाई संरक्षण यंत्रणा आणि ब्राह्मोस क्षेपणास्त्रानं तसंच ड्रोननं ऑपरेशन सिंदूरमध्ये सर्वोत्तम कामगिरी केली. ऑपरेशन सिंदूरमधून भारताचं लष्करी सामर्थ्यच नव्हे तर तंत्रज्ञानाची शक्ती आणि न्यायाचं नवं रूपही दिसलं. ऑपरेशन सिंदूर अजून संपलं नाही. पाकिस्ताननं कोणतीही आगळीक केली तर भारत चोख प्रत्युत्तर देईल, असा इशारा प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी देऊन ठेवला आहे.
वस्तू आणि सेवा कररचनेतल्या सुधारणांमुळे कृषी यंत्रसामग्रीवरचा जीएसटी कमी करून बारा टक्क्यांवरून पाच टक्क्यांवर आला आहे. जैव कीटकनाशकं, तुषार सिंचन, ठिबक सिंचन प्रणाली, कापणीसाठीची यंत्र, लहान आकाराचं डिझेल इंजिन यांचा त्यात समावेश आहे. Ammonia, sulphuric acid, nitric acid यांसारख्या खतांवरचा जीएसटी अठरा टक्क्यांवरून पाच टक्क्यांपर्यंत कमी झाला आहे.
दीक्षाभूमीपासून सुरू झालेल्या संविधान सत्याग्रह पदयात्रेची आज सेवाग्राममध्ये सांगता झाली. हा देश सर्वांचा आहे, शोषित, पीडित, मागास समाजाचा आहे, सर्वांना सोबत घेऊन जाणारं संविधान आहे, म्हणून संविधानाचं रक्षण करणं हे आपलं कर्तव्य आहे, असं CONGRESS विधिमंडळ पक्षनेते विजय वडेट्टीवार यावेळी म्हणाले. या यात्रेनिमित्त संघाच्या मुख्यालयाला संविधानाची प्रत भेट देऊ इच्छिणाऱ्या युवक CONGRESS च्या पदाधिकाऱ्यांना पोलिसांनी अटक केली.
इंग्लंडमध्ये मुख्यालय असलेल्या एज्युकेशन या संस्थेनं आयोजित केलेल्या वर्ल्ड बेस्ट स्कूल स्पर्धेत पुणे जिल्हा परिषदेची जालिंदर नगर इथली जिल्हा परिषद शाळा जगात सर्वोत्कृष्ट ठरली आहे. लोकसहभागातून विकसित झालेल्या या शाळेला एक कोटी रुपयांचा पुरस्कार मिळाला आहे. हा क्षण देश आणि राज्याच्या शासकीय शिक्षण व्यवस्थेला कलाटणी देणारा आहे, असे गौरवोद्गार शालेय शिक्षण मंत्री दादाजी भुसे यांनी काढले.
धनगर समाजाला अनुसूचित जमातीच्या प्रवर्गातून आरक्षण देण्यात यावं या मागणीसाठी जालना इथं आमरण उपोषण करत असलेले दीपक बोऱ्हाडे यांनी आज सोळाव्या दिवशी समाजाच्या विनंतीनुसार उपोषण स्थगित केलं. धनगर समाजाला आरक्षण देण्याची खात्री मिळाली तर आपण उपोषण पुन्हा सुरू करणार नाही, मात्र मुख्यमंत्र्यांनी आपला शब्द पाळला नाही तर दिल्लीत संसदेवर मोर्चा काढू, असा इशारा बोऱ्हाडे यांनी दिला आहे.
एस टी महामंडळानं प्रवाशांच्या सोयीसाठी आपली एस टी या नावाचं नवीन ॲप आणलं आहे. यात बसचं वेळापत्रक, बसची सद्यस्थिती, थांब्यावर पोहोचण्याची अपेक्षित वेळ यासारखी माहिती मिळणार आहे. बारा हजारापेक्षा जास्त बसची आणि एक लाखाहून अधिक मार्गांची माहिती यात उपलब्ध आहे.
ठाणे महानगरपालिकेच्या अतिक्रमण निर्मूलन विभागाचे उपायुक्त शंकर पाटोळे यांनी पंचवीस लाख रुपयांची लाच घेताना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने काल अटक केली. ठाण्यात नौपाडा भागामध्ये घंटाळी परिसरात असलेल्या एका बांधकाम व्यावसायिकाच्या जागेवर अतिक्रमण झालं होतं. ते हटवण्यासाठी पाटोळे यांनी पन्नास लाखांची मागणी केली होती.
कामगार राज्य विमा महामंडळानं न्यायालयीन प्रकरणांचा निपटारा करण्यासाठी तसंच सरकारी खटले मागं घेण्यासाठी नवीन ॲमनेस्टी स्कीम दोन हजार पंचवीसची मार्गदर्शक तत्त्व जाहीर केली आहेत. या योजनेचा उद्देश अनुपालन सुलभ करणं तसंच न्यायालयीन प्रकरणांचा बोजा कमी करून उद्योग व्यवसाय सुलभीकरण करणं हा आहे. ॲमनेस्टी स्कीम ही फक्त एकदाच मिळणारी विवाद निपटारा योजना असून तिच्यामध्ये न्यायालयातील प्रलंबित प्रकरणांची संख्या कमी करणं, ई एस I कायद्यांतर्गत अनुपालनाला चालना देणं आणि उद्योग जगताला प्रोत्साहन देणं अपेक्षित आहे.
हवामान. येत्या दोन दिवसात कोकण आणि विदर्भात बहुतांश ठिकाणी तर मध्य MAHARASHTRA आणि मराठवाड्यात काही ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागाने व्यक्त केली आहे.
ठळक बातम्या पुन्हा एकदा. देशभरात विजयादशमीचा उत्साह, राज्यात विविध ठिकाणी दसरा मेळाव्यांचं आयोजन. जनसेवेच्या कार्यात युवकांनी उत्साहानं सहभागी व्हावं असं माजी राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांचं संघाच्या शताब्दी कार्यक्रमात आवाहन. धम्मचक्र प्रवर्तन दिनानिमित्त नागपुरात विविध कार्यक्रम. महात्मा गांधी आणि लालबहादूर शास्त्री यांच्या जयंतीनिमित्त देशभरातून अभिवादन. कसोटी क्रिकेट मालिकेतल्या पहिल्या सामन्यात वेस्ट इंडिजचा पहिला डाव एकशे बासष्ट धावांत गुंडाळत भारताच्या दिवसअखेर दोन बाद एकशे एकवीस धावा. आणि ज्येष्ठ गांधीवादी नेते जी जी पारीख यांचं निधन. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया रात्री आठ वाजून पाच मिनिटांनी आकाशवाणी MUMBAI च्या राष्ट्रीय बातमीपत्रात. नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार श्रोते हो.